vidhanparishad निवडणुकीमध्ये pankajamunde या 26 मते घेऊन विजयी झालेले आहेत. त्यांच्या या विजयानंतर असे काही त्यांचे दृश्य आहेत, कौटुंबिक दृश्य आहेत की ते दृश्य आपण आत्तापर्यंत पाहिलेले नाहीत. त्यांचा हा कुटुंबाबरोबरचा आनंदोत्सव, यामध्ये pankajamunde असतील, dhananjaymunde असतील किंवा त्यांच्या आई प्रज्ञाताई असतील, प्रीतमताई असतील, या अनेकांना आपले अश्रू अनावर झालेले आहेत. कुटुंबाबरोबर भेटत असताना, कारण 10 वर्षाचा हा संघर्षाचा काळ 10 वर्षानंतर तब्बल गुलाल उधळला गेलेला आहे. हा गुलाल खूप संघर्ष घेऊन, संघर्ष करून मिळालेला आहे, संघर्ष करून उधळता आलेला आहे. मुंडे समर्थक गेल्या 10 वर्षापासून वाट पाहत होते की pankajamunde यांना आमदार केलं जाईल, खासदार केलं जाईल, मात्र प्रत्येक वेळी निराशा होती. विधान परिषदेमध्ये विजयी झाल्या आणि त्यांच्या माता आई प्रज्ञाताई यांनी त्यांची गळाभेट घेतली. यावेळी दोघींना पण अश्रूंचा बांध आवरता आलेला नाही. अश्रू दोघांच्या अनावर झालेले आहेत. मुंडे साहेबांच्या समोर नतमस्तक होताना पंकजाताईंना अश्रू आवरता आलेले नाहीत. एकीकडं दुःख आणि दुसरीकडं आनंद, अशा वेगळ्या अनुभवातून त्या जात होत्या. सर्वपक्षीय नेत्यांबरोबर विजय झाल्यानंतर सर्वपक्षीय नेत्यांबरोबर त्यांच्या जे भेटी होत्या त्या भेटीमध्ये सर्वच नेत्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि एकंदरीतच त्यांचं हे पुढचं जे काही राजकीय भवितव्य आहे, हे भवितव्य कसं उज्ज्वल आहे हे या सर्व दृश्यामधून दिसत होतं. यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा त्यांना पेढा भरवला आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा यावेळी उपस्थित होते, त्यांनीही पंकजाताईंना शुभेच्छा दिल्या. पंकजाताई यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांनी व मुंडे समर्थकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती आणि यावेळी मुंडे साहेब अमर रहे अशा घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या होत्या. जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे, यांनी शुभेच्छा दिल्या. विजयाचं प्रमाणपत्र यावेळी स्वीकारलं. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा आर्यमन पालवे हा सुद्धा होता.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा भेटून pankajamunde यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी त्यांची भेट घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, माजी खासदार प्रीतमताई मुंडे, आर्यमन पालवे हे उपस्थित होते. यावेळी प्रदीर्घ अशी चर्चा या सर्वांमध्ये झाली. एकंदरीतच पुढचं राजकीय वाटचाल कशी असेल pankajamunde यांची यावरून सर्व दिसून येत होतं. राज्याच्या राजकारणामध्ये महत्त्वाचं स्थान त्यांना भाजपकडून दिलं जाईल हे दिसत होतं. विजयानंतर राज्यभर pankajamunde यांच्या समर्थकांनी जल्लोष केलेला आहे.